अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण बऱ्याच अशा सेवा, उपाय, मंत्र, स्तोत्र यांचे पठण करत असतो. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण देवी आईची ओटी भरत असतो, कुलदेवीची ओटी भरतो. त्याचप्रमाणे अखंड दिवा आपण नऊ दिवस तेवत असतो, घट आपण बसवत असतो, देवी घटी आपण बसवलेली असते. याच कालावधीमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण देखील करत असतो. आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे किती पारायण करावे? श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आपण नऊ पारायण करू शकतो, अकरा करू शकतो, त्याचप्रमाणे चौदा पाठ आपण करू शकतो. चौदा पाठ जर आपण केले तर आपल्याला नवचंडी पूजा केल्याचं फळ मिळतं. तर यासाठी आपण चौदा पाठ हे आवर्जून करावे. त्याचप्रमाणे अठ्ठावीस पाठसुद्धा न श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण केले जातात. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावे याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पण आपल्याला जर या नऊ दिवसाच्या संपूर्ण कालावधीमध्ये आपण बऱ्याचशा सेवा उपाय करत असतो, तर यामध्ये आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे चौदा पाठ करणं हे शक्य होत नाही. तर किमान आपण पाच किंवा एक पाठ तरी अवश्य करावा. आणि जर आपल्याला जर एक पाठसुद्धा करायला शक्य होत नसेल, अशा वेळी आपण सिद्धकुंजिका स्तोत्र याचे पाठ करू शकतो. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ केल्याने आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केल्याचे पुण्य लाभते. तर आपल्याला जर या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणे शक्य होत नसेल तर आपण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये म्हणजे आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र हे मिळून जाईल. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे आपण अकरा वेळा पाठ करायचे आहे. आता याला फार वेळ नाही लागत. तुम्ही एकदा जरी पठण केले तर त्याला दोन मिनिटे लागतात. म्हणजे जवळपास आपण जर अकरा वेळा जर पठण करायचं म्हटलं तर जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटे लागतील, एवढी पण नाही लागणार. जर तुम्ही नवीन वाच वाचणार असाल, म्हणजे आतापर्यंत जर तुम्ही पठण केलं नसेल आणि पहिल्यांदा पठण करत असाल तर आपल्याला फार फार अर्धा ते पाऊण तास लागेल. पण आपण जर नियमित पठण करत असाल तर आपल्याला अगदी वीस वीस ते पंचवीस मिनिटामध्ये हे पठण होतं. तर सप्तशती ग्रंथाचे आपल्याला पठण करणे शक्य होत नसेल तर आपण या पाठाचे अवश्य पठण करावे. आपल्याला आपल्या रोजच्या जीवनात येणाऱ्या विविध अडचणीवर मात करण्यासाठी अनेक प्रकारचे स्तोत्र, मंत्र, बरीच देवी देवतांचे मंत्र, स्तोत्र आपण पठण करत असतो. तर त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनावर त्याचा अतिशय सकारात्मक असा परिणाम होतो. या मंत्राच्या पठणामुळे आपण आपले जीवन हे सुखकर होत असते. तर सप्तशतीच्या पाठामधील सिद्धकुंजिका स्तोत्र हे अतिशय असे प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राचे मनोभावे जर आपण पठण केले तर आपल्या जीवनात येणाऱ्या बऱ्याच अशा अडचणींवर आपण आपल्याला मात करण्याची ताकद या स्तोत्रामुळे येते. तर आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये न चुकता अगदी तुम्ही रोज एक पाठ करा. तुम्ही रोज जर केला तर रोज पहिल्या दिवशी दोन पाठ करायचे, म्हणजे आता आपले नवरात्रीचे बरेच दिवस गेलेले आहे. पण आता येणाऱ्या दिवसांमध्ये जर तुम्ही एका दिवसात तीन ते चार वेळा जरी पठण केले तरी मग पुढच्या दोन तीन दिवसात आपले अष्टमी ते नवमीपर्यंत हे संपूर्ण पाठ जे आहे तर ते पठण करून होतात. तर आपल्याला याचे अकरा पाठ करायचे आहे. तुम्ही रोज जर दोन दोन जरी केले किंवा तीन तीन केले तरी देखील चालेल आणि याला फार वेळही नाही लागत. तुम्ही जर एकाच बैठकीमध्ये संपूर्ण अकरा वेळा जरी याचं पठण केलं तरी देखील आपला अर्धा ते पाऊण पाऊण तासच जातो. तर यामुळे एकाच बैठकीमध्ये शक्यतो आपण हे अकरा पाठ करायचे आहे किंवा मग तुम्हाला शक्य नसेल तर रोज तुम्ही दोन दोन पाठ जरी केले तरी देखील चालेल. श्री दुर्गा सप्तशती शतीच्या ग्रंथामध्ये या स्तोत्राचा उल्लेख केलेला आहे. श्री सिद्धकुंजिका स्तोत्र हे अत्यंत प्रभावशाली आणि चमत्कारिक असं स्तोत्र आहे असे मानले जाते. तर बघा, आपल्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे जर रोग असतील, त्याचप्रमाणे संकटे असतील, दुःख असतील, रोगराई असेल आपल्या, तर या सर्वांवरती नाश या सर्वांचा नाश करणारे सिद्धकुंजिका स्तोत्र हे नवरात्रात तर आपण आवर्जून वाचले पाहिजे. पण नवरात्रीतसुद्धा या स्तोत्राचे पठण करण्यासाठी आपल्याला काही नियम आहेत छोटे छोटे, त्या ते पाळणे अत्यंत आवश्यक आहे, ज्याची काळजी आपण घेतली पाहिजे. तर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ कसे करायचे हे आता आपण जाणून घेऊ घेणार आहोत. तर बघा, याला काही फार नियम नाही, पण सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते कोणत्याही महिन्यात किंवा दिवसात तुम्ही पठण करू शकता. त्याला असा दिवस नाही की तुम्ही याच दिवशी करावे त्याच दिवशी करावे, तुम्ही कोणत्याही दिवशी किंवा महिन्यामध्ये याची सुरुवात करू शकता. परंतु ते नवरात्रामध्ये अधिक प्रभावशाली ठरते. त्यामुळे आपण आवर्जून या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ आपल्याला पठण करणे शक्य होत नसेल तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण अवश्य करा. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत आपल्याला हे रोज पठण करायचे आहे. बघा, ज्या दिवशी आपण या स्तोत्राचे पठण करणार आहोत किंवा मग नवरात्रीच्या कालावधी तुम्ही पठण करणार असाल तर अर्थात आपण सकाळी स्ना स्नान करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपली जे नित्यकामं आहेत ती आपण आटपून घ्यायची. त्यानंतर आपल्या सोयीनुसार आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तेलाचा लावला तरी देखील चालेल, तेलाचा तुम्ही तिळाचा लावू शकता आणि तुपाचा दिवा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर यापैकी कोणताही एक दिवा लावायचा. त्यानंतर देवीला एखादा गोडाचा पदार्थ आपण नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. तुम्ही आता उपवास करत असाल तर उपवासाचा एखादा गोडाचा पदार्थ द्या. यानंतर आपल्याला अक्षता, फूल आणि कुंकू देवीला रोजच्या प्रमाणे अर्पण करायचं आहे. रोज आपण घटाला हात लावत नाही किंवा कुठल्याही मूर्तीला हात लावत नाही, देव हलवत नाही. तर या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करत असाल तर आपण देवीला दुरूनच हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा, फूल आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. थोडं एक पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि डाव्या हाताने हे उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, सुर सर्वात आधी आपल्याला आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं आणि त्यानंतर त्यानंतर देवी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे पाठ माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर आपल्याला आपला संकल्प करून झाला की आपल्या हातातील पाणी हे तामणामध्ये सोडून द्यायचं आणि त्यानंतर परत थोडंसं पाणी हातावरती घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तामणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर आपल्याला पाठ वाचायला सुरुवात करायचं आहे. तर बघा, जो संकल्प आहे हा आपल्याला पहिल्या दिवशी एकदाच करायचा आहे. त्यानंतर दररोज आपण पाठ आपल्या सोयीनुसार वाचायचा आहे. तुम्ही त्या दिवशी दोन पाठ वाचा, चार वाचा, पाच वाचा, सहा वाचा, आपल्याला हवे तेवढे पाठ आपण आपल्याला सोयीनुसार आपण प्रत्येक दिवशी जे आहे ते पठण करू शकतो. तुम्ही रोज एक जरी पठण केला तरी देखील चालेल. तर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला अशा प्रकारे नियमित रोज पठण करायचे आहे. तर आता सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला पठण केल्याने काय काय फायदे होतात हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होतं किंवा अनावश्यकपणे आपला जिथे खर्च व्हायला नको त्या ठिकाणी आपला पैसा जो आहे तो खर्च होतो. अशा प्रकारे अनावश्यक खर्च करणाऱ्या व्यक्तींना सिद्धकुंजिका स्तोत्राच्या वाचनाचा फायदा जो आहे तर तो मिळतो. बघा, एकदमच काही लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही किंवा मग आपल्याकडे भरभरून पैसा येत नाही, पण आपण जे काही काम करतो, जे काही कष्ट करतो तर त्या कष्टाला, त्या कामाला तरी नशिबाची साथ लागत असते. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे काही मंत्र, स्तोत्र जर आपण नियमित एखाद्या विशिष्ट वेळी पठण केले तर आपल्याला याचा नक्कीच लाभ होतो. तर म्हणून आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण अवश्य करा. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला कुठल्या प्रकारचा रोग असेल तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ आपल्या जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारांपासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरील होणाऱ्या खर्चापासूनही आपल्याला मुक्तता मिळते. तर अशाच प्रकारे आपल्यावरती जर कर्ज असेल तर कर्जापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. किंवा मग आपल्या जीवनात काही अडीअडचणी असतील, आपल्या आता सांसारिक जीवनात बऱ्याच अडीअडचणी आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनात येत असतात. तर यासाठी रोज आपण नियमित, अगदी तुम्ही नवरात्रीत सुद्धा करा, पण तरीही रोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही कुंजिका स्तोत्रमचे जे पाठ आहे तर तो अवश्य करा. तुम्ही एक करा, पाच करा किंवा मग नऊ करा, अकरा करा, खूप कमी वेळ लागतो. तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपले अकरा पाठ जे आहे ते करून होतात. तर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तरी आवश्यक या बघा, नवरात्री दरम्यान काही विशिष्ट गोष्टीची काळजी घेणे आपल्याला आवश्यक आहे, तर ते आपण जाणून घेऊया. बघा, दुर्गा देवीची आराधना करत असताना, उपासना करत असताना आणि सिद्ध करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर बघा, नवरात्री साधनादरम्यान इंद्रिय संयम ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे एखादे वाईट कृत्य किंवा वाईट भाषा ही आपण वापरायला नको. प्रमाणे बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करत असाल तर या कालावधी दरम्यान आपण मांस किंवा मद्यपान हे करायचे नाही, कडे आपण विशेष लक्ष द्यायचे आहे. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा एक एक असाच एक पाठ आहे ज्याद्वारे आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. पण बघा, या अध्यायामध्ये श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण पाठाप्रमाणेच हे पठण करून आपलं आपण पुण्य कमवू शकतो. तर यामुळे नावाप्रमाणेच सिद्धकुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही तर अशा वेळी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण आपण अवश्य करावे. यामुळे आई भगवतीची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. हा अत्यंत प्रभावशाली असं हे स्तोत्र आहे. याचे पठण आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अवश्य करा. तुम्ही अकरा पाठ करायचे आहे. तुम्ही एका एका बैठकीमध्ये सुद्धा हे अकरा पाठ करू शकता किंवा मग तुम्हाला नसेल जमत तर दोन दोन पाठ जरी आपण रोज केले तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. किंवा आपल्या नित्यसेवेच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा आपण हा हे जे मंत हे जे स्तोत्र आहे हे आपण तर आपण आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा समावेश करू शकतो. म्हणजे रोज आपण एक पाठ करायचा आहे, जेणेकरून आपल्याला देवी मातेचा भरभरून आशीर्वाद मिळेल.
तर बघा, सिद्धकुंजिका स्तोत्राचे आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये संकल्पयुक्त जर करत असाल तर अकरा पाठ करा किंवा मग रोज जरी तुम्ही केले नऊ दिवस एक एक पाठ तर नऊ दिवसांचे नऊ पाठ होतात. म्हणजे एक स्तोत्र एक वेळा म्हटले म्हणजे एक पाठ होतो. तर अशा प्रकारे आपण नऊ, एक, तीन, पाच, सात आणि अकरा असे पाठ करू शकतो. तर शक्यतो नवरात्रीमध्ये आपण संकल्पयुक्त करा किंवा मग संकल्पयुक्त करत नसाल तर नित्यसेवेमध्ये सुद्धा रोज एक पाठ केला तरी देखील चालेल.
जेणेकरून आपल्यावर कुठलीही अडचण येणार नाही आणि जर आलीच तर आपल्याला त्या अडचणीवर मात करण्याची ताकद असते. त्यासाठी आपण रोज नियमित या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण हे आपल्या नित्यसेवेमध्ये याचा समावेश करायचा आहे. रोज आपण याचे पठण करायचे आहे. तर सिद्धकुंजिका स्तोत्राबद्दल छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.